नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. गेल्या अनेक दिवसापासनं palakmantri कोण होणार, palakmantri कोण होणार, कोण कुठं लक्ष घालणार, मी लक्ष घालणार काय, आता मी स्टेबल झालोय, परत वेगवेगळ्या वेगवेगळ्या चर्चा होत असताना कोण कोणाच्या नावाची शिफारस केली, कोण कोणाच्या नावाची शिफारस केली, या सर्व चर्चा चालू असताना लातूरला बाबासाहेब पाटील हेच palakmantri होतील अशी अनेकाची इच्छा होती. पण योगायोगानं म्हणा किंवा दुर्दैवानं म्हणा, बाबासाहेब पाटील नाही तर शिवेंद्रराजे भोसले यांना लातूरचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे. बाबासाहेब पाटील यांना गोंदिया देण्यात आलेला आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये धनंजय मुंडे यांना मंत्रिपदच म्हणजे पालकमंत्रीपदच दिलं आलं नाही. त्यामुळं अशी चर्चा आहे की धनंजय मुंडे यांचा राजीनामा ह्या येणाऱ्या तीन चार दिवसात होतो की काय, असेही अंदाज व्यक्त केला जात आहे. सावे यांना नांदेडचं पालकमंत्रीपद करण्यात आलेलं आहे. नांदेड हा तसा मोठा जिल्हा, लातूरमध्ये बाबासाहेब पाटील व्हावेत, होतील अशी अनेकांची इच्छा होती आणि त्या पद्धतीनं लोक गणितही बांधत होते. पण शिवेंद्रसिंहराजे भोसले म्हणजे एक सिंह लातूर जिल्ह्याला पाठवला आहे, याचा अर्थ देवेंद्र फडणवीस यांनी लातूरला लक्ष द्यायचं मनावर घातलेलं दिसतंय. त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर अजितदादा पवार हे बीड आणि पुणा ह्या दोन जिल्ह्याचे, कारण बीडमध्ये मुंडे दोन्हीही नकोत अशा प्रकारची चर्चा असताना कुठं धनंजय मुंडेंनाच palakmantri केलं जातं की काय, की पंकजा मुंडेंना केलं जातं की काय, पण हा जिल्हा राष्ट्रवादीच्या पालकमंत्र्याचा असल्यामुळं दस्तूर खुद्द अजितदादा पवार हे बीडचे palakmantri झालेले आहेत. त्याचबरोबर जर सांगलीचे palakmantri हे चंद्रकांत पाटील झालेले आहेत. उस्मानाबाद ही जागा शिवसेनेची असल्यामुळं धाराशिवला प्रताप सरनाईक यांना देण्यात आलेला आहे. पंकजा मुंडे यांना जालना जिल्ह्याचं palakmantri करण्यात आलेलं आहे. तर झिरवळ यांना हिंगोली जिल्ह्याची हिरवळ बघण्याची वेळ आलेली आहे. तर संभाजीनगर यांना शिरसाटचा पालकमंत्रीपद करण्यात आलेलं आहे. आणि अशाच प्रकारे ते परभणीचा मात्र जागा शिवसेनेची होती, राष्ट्रवादीची होती, पण मेघना बोर्डीकर यांना <clears throat> त्या ठिकाणी परभणीचं पालकमंत्री करण्यात आलेलं आहे. आणि रिस्क घेऊन देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोली हा जिल्ह्याचं पालकमंत्री स्वीकारलेला आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले हे म्हणत असताना निश्चितच देवेंद्र फडणवीस यांनी लातूरला महानगरपालिका आणण्यासाठी भाजपचाच पालकमंत्री झाला पाहिजे आणि तो वेगळा असला पाहिजे, या वेगळ्या भूमिकेतून या ठिकाणी शिवेंद्रराजे भोसले यांना संधी देण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ठाणे आणि मुंबई हे दोन जिल्ह्याचं पालकमंत्रीपद करण्यात आलेलं आहे. तर नाशिक जिल्हा हा गिरीश महाजन यांच्याकडे देण्यात आलेला आहे. सोलापूर हा जयकुमार गोरे यांना देण्यात आलेला आहे. दस्तूर खुद्द मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अत्यंत गांभीर्यानं जिल्ह्या जिल्ह्याची निवड केलेली आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये लातूर जिल्ह्याचा विचार करत असताना सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांना संधी मिळेल असं वाटत होतं, पण स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी लातूर जिल्हा हा गांभीर्यानं आणि ही जागा भाजपची असल्यामुळं भाजपच्याच व्यक्तीला पालकमंत्री करण्याचं ठरवलं आणि तो गटातटात अडकणारा नसावा काय या भूमिकेतून त्यांनी सो डायरेक्ट साताऱ्यावरून आणलेला आहे. आणि लोकांना लातूरमध्ये भाजपची बाजू घेणारा, भाजपच्या गटातटात न अडकणारा किंवा आशियाना किंवा गडीच्या आहारी न जाणारा म्हणून शिवेंद्रराजे भोसले यांना दिलेला आहे. मित्र हो, एकंदरीत पालकमंत्री म्हणजे काय? पालकमंत्र्याचे फक्त काम झेंडावंदन नसतं, तर मोठ्या प्रमाणात निधी, विकास निधीची जबाबदारी सुद्धा पालकमंत्री याची असते. बऱ्याच वेळा पालक हे बालकासारखं वागतात, पण योगायोगानं शिवेंद्रराजे भोसले एक चांगले पालकमंत्री लातूर जिल्ह्याला मिळालेले आहेत. तुम्हाला काय वाटतं? मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, लाईक करा, कॉमेंट करा आणि त्याचबरोबर हे छत्रपती राजे हे लातूर जिल्ह्याचे असल्यामुळं या ठिकाणी निश्चितच येणाऱ्या महानगरपालिकेला, जिल्हा परिषदेला सुद्धा गटातटाचं राजकारण न करता खऱ्या अर्थानं छत्रपती हे न्याय देतील आणि लातूर जिल्ह्यात पुन्हा एकदा गतवैभव भाजपचं प्राप्त होईल अशी अपेक्षा करूया. निश्चित अनेकांना हुरहुर वाटत आहे बाबासाहेब पाटलासारख्या माणसाला द्यायला पाहिजे होतं, पण तिथं शेवटी शासनाच्या भूमिकेपुढं, शासनाच्या निर्णयापुढं म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि त्याचबरोबर अजितदादा पवार ह्या दोघांनीही काय अत्यंत गांभीर्यानं पालकमंत्रीपदाची निवड केलेली आहे आणि कुणी काही म्हणो, पण येणाऱ्या एक चार पाच दिवसात कदाचित धनंजय मुंडे यांना गुड बाय फ्रॉम मिनिस्ट्री काय होऊ शकतंय असा अंदाज व्यक्त केला जात आहे. मित्र हो, Marathwada Neta यूट्यूब शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.